सुरुवातीला मित्रांनो आपण आता वजरी एक साईजनुसार प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये काढून आपल्याला ती कटिंग करायची आहे. आणि कटिंग करताना म्हणजे वजरी तर मोठी साईजची असते, घरामध्ये जे लागणारं शस्त्र काही असेल, सुरी असेल, विळी असेल, ते घेऊन त्याच्यावर आपण ते कटिंग करायचे आहे. आणि कटिंग केल्यानंतर तिला सुरुवातीला आपण घेऊन येतो त्यावेळेस थोडा उगरट वगैरे वास येत असतो. वजरी म्हटलं की खूपच वास येतो आणि संपूर्ण घरामध्ये उगरट वास येत असतो. तर तिला स्वच्छ आपण धुवून घ्यायचे. आता हे आपण पाहू शकतो की प्रॉपर आपण नळ घेतलेला, नळाला पाईप लावून त्याने स्वच्छ वजरी धुवून घेत आहे. आता का, कारण की ह्याच्यामध्ये असणारा सगळा कचरा वगैरे निघून जाईल आणि थोडाफार वास असतो तो सुद्धा निघून जातो. आता ही आहेत आतडी. आता आतड्यांना एवढा दुर्गंध वास येत असतो की त्यांना स्वच्छ आपण कटिंग करून घ्यायचं आहे. ती खूप लांब असतात आणि लांब असल्यामुळे त्यांना एखाद्या सुरीच्या साहाय्याने कटिंग करायचं आहे. जसं की त्या आतड्यांच्या आतल्या भागामध्ये सुरीचं एक टोक घालून ते बाकीचा पोर्शन म्हणजे फाडायचा आहे की ते स्वच्छ होऊन जाईल आणि त्याचा संपूर्ण वास असेल तो पाण्याने स्वच्छ धुवून निघून जाईल. आणि तसेच एक अशा मोठ्या आकाराचे जसा स्पंज असतो अशा टाईपची ही वजरी, ही बघा, ही हातामध्ये आता आपण घेतलेली आहे. आता ही सुद्धा अशीच ह्याचं स्किन आपल्याला काढायचं असतं, पण ते गरम पाणी केल्यानंतर काढायचं आहे. आणि काही लोक काढतात, काही काढत सुद्धा नाहीत, पण ते जर ठेवलं तर त्याला टेस्ट अजून भारी येतं. तर ती आपली टेस्ट कुठे कमी पडू नये म्हणून आपण त्या स्किनचा वरचा जो पोर्शन भाग आहे स्पंजसारखा तो काढणार नाही आहेत. आता ही आतडी आपल्याला संपूर्ण क्लीन करून घ्यायची आहेत. खूप आतडी आहेत आणि ही प्रॉपर आपल्याला क्लिनिंग करण्यासाठी बराच वेळ जातो. आणि चमचमीत वजरी आपल्याला जर का खायची असेल तर मेहनतसुद्धा तेवढी करावी लागते. आणि जर का कोणतीही गोष्ट किंवा पदार्थ असेल, जर ती चमचमीत आणि अतिशय आवडणारी अशी गोष्ट असेल तर त्याला जास्त करून आपण जर मेहनत घेतली तर ती गोष्ट किंवा पदार्थ खूप टेस्टी होतो. आता तशीच ही एक वजरी आहे, ह्याच्या मागे खूप मेहनत आहे, कारण हिला एवढा वेळ जातो मित्रांनो स्वच्छ करण्यासाठी. प्रॉपर तिला स्वच्छ करावी लागते. जर का तुम्ही प्रॉपर स्वच्छ केली नाही तर तो दुर्गंध वास घेऊनच तुम्ही ती वजरी पूर्ण बाहेर टाकू शकताय. पण आपण तसं न करता ही वजरी एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे आणि मग हळूहळू आपण त्याला गरम पाण्यात उकडायची आहे.
वजरी आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला सांगतो की मित्रांनो 200 ते 300 ह्या दरामध्ये आपण अवेलेबल करून घेऊन येतो. वजरी अशी आहे की साईजवर डिपेंड करतं की आता मी जी घेतलेली साईज आहे ती 200 रुपयाला आहे आणि ही 200 रुपयावरती म्हणजे डिपेंड करेल साईजवरती, तसंच त्यानुसार मी ती घेऊन आलो आहे. आणि आता आपण त्याला चमचमीत वजरी करायचा आजचा आपला हा बेत आहे. आणि ही वजरी बघा आता सुरुवातीला आणून तिला आपण कटिंग करून म्हणजे थोडे थोडे पीस आपल्याला जे बॉईल करायला ठेवायचे त्याचा दुर्गंध निघण्यासाठी आणि थोडासा काय आतमध्ये असलेला कचरा निघण्यासाठी त्याला थोडं आपल्याला उकळून घ्यायचंय, म्हणून हा आता आपण कुकर घेतलाय. आणि हे कुकरमध्ये जे स्वच्छ केलेली वजरी आतडी ही आपण आता वेगवेगळी ह्याच्यामध्ये उकळायची आहेत. आता सुरुवातीला हा जो मी गॅस पेटवला आहे इथे आपण आता वाईफने माझ्या ही आतडी ठेवली आहे. बघा किती क्लीन एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. जो पेटवलेला गॅस तिथे जे मोठे आकाराचे जे वजरी बोलतो आपण दुस्पंज सारखा हा पोर्शन आपण इकडे कुकरमध्ये टाकलेला आहे. आता ह्याला आपण 5 ते 6 शिट्ट्या मारायच्या आहेत आणि ही जी वजरी ही आतडी आहेत आणि ही थोडी उकडल्यानंतर त्याच्यातला वास आपण काढून म्हणजे निघून जाईल, हे पाणी फेकून द्यायचे. आता कृती बघा काय कृती आहे याच्या मागची ही सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ऑलमोस्ट आपलं हे उकळून झालेलं आहे. आता ही जी आतडी सुरुवात या जाळीमध्ये काढून त्याचं पाणी बाहेर फेकून दिलेलं आहे. आता ही वजरी आपण ठेवायची. आता ही जो स्पंजवाली जी जाडी कुकरला लावलेली वजरी ही बघा इथे आता प्रॉपर आपल्याला 4 ते 5 सिट्या करून घ्यायच्या आहेत की तो वास जेणेकरून निघून जाईल. उग्रट वास पूर्ण घरामध्ये होतो, पण तो थोडा एक्झॉस्ट वगैरे लागल्यानंतर तो निघून जातो. आता हे एखादं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ती जाडी जी वजरी स्पंजवाली ही काढलेली आहे, प्रॉपर उकळून झालेली आहे, मस्त बॉईल झाली बघा. आणि हे पाणी सुद्धा आपण फेकलेलं आहे. आता ही जी स्पंजवाली जी वजरी आहे जाडी, आता ह्याला आपण कटिंग करायचं आहे. हे बघा हे असं स्किन काढलं ना मित्रांनो तर ह्याला टेस्ट अजून भारी येतेच, पण ही जेणेकरून जर तुम्ही ती स्किन थोडी ठेवली तर खूपच एकदम भारी टेस्ट असणार आहे. आता आपण ही टेस्ट कुठे कमी नाही होईल म्हणून आपण ही प्रयत्न करतोय. आता आपण सुरुवातीला काय करायचंय, हे घरामध्ये बघा जे वाईफने माझ्या जे लागणारे काही शस्त्र आहेत कटिंग करण्यासाठी ते घेतलंय आणि ती स्किन काढायची आपण प्रयत्न करतोय. प्रॉपर निघते पण आपल्याला ती काढायची नाही. तुम्हाला याच्यामध्ये दाखवले, ज्यांना नको असेल तर ते काढू शकतात, पण टेस्ट ह्या स्किनमध्येच आहे. आता अशी आपण ही बॉईल करून घेतलेली आहे आणि ती अजून स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि आता आपण कटिंग करायला घेऊन तो जेवढे पण मोठे मोठे पीस आहेत हे थोडे छोट्या आकाराचे करायचे की आपल्याला खायला इझी जाईल आणि त्याला मसाला सुद्धा मग प्रॉपर लागतो. आता हे कटिंग झालं, अजून आपण स्वच्छ घेतो. बघा आपण किती स्वच्छ धुतोय की आपल्याला तो वास यायला नाही पाहिजे. वास आला तर तुम्ही खाणार नाहीयेत, म्हणून आपल्याला हे सगळे प्रयत्न करतोय.
आता आपण प्लेटमध्ये काढून त्याला जो लागणारा मसाला वगैरे साईडला काढून घ्यायचा आहे. बघा, आपण 200 रुपयाला वजरी आणली आहे आणि ही आपण घरामध्ये 4 माणसं खाणार आहोत.
सांगितलं.
आता कितपत झाले बघा, किती स्वच्छ धुतलेले आहे बघा, बिलकुल आपल्याला आता वास सुद्धा येत नाहीये आणि प्रॉपर झालेली आहे एकदम. आणि आता आपण इथे जी भांडी आहेत
आज
दोन म्हणजे आपण एका भांड्यामध्येच करणार आहे, ते दोन भांड्यामध्ये उकडवलेली जी वजरी ही आपण एकाच ह्याच्यामध्ये आत्ता आपल्याला त्याची recipe करायची आहे.
11 तारखेला.
पहिला सुरुवातीला कांदा कापून घेतलेला, जो घरामध्ये वाटपाचा मसाला तो सुद्धा घेतला, मिरची पावडर आहे, कढीपत्ता, हळद, हे सगळं घेऊन आपल्याला आता त्याचं एक मिश्रण करायचं आहे. सुरुवातीला कढई ठेवल्यानंतर लसूण टाकली, लसूण नंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे, मिरची पावडर, ह्या सगळ्या जेवढ्या पण आपल्या मसाले गोष्टी घेतलेल्या आहेत ह्या सर्व त्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. ॲड केल्यानंतर थोडं गरम करायला द्यायचं. गरम झाल्यानंतर जे पण आपण वजरी आणि आतडीची कटिंग केलेले पीस आहेत हे त्या कढईमध्ये प्रॉपर टाकायचे आहेत. आणि आता आपण टाकून झालेले आहेत, त्याला मिक्स करायचं आहे मसाल्यामध्ये आणि थोडी ड्राय असेल अशा पद्धतीने आपण ही वजरी आज बनवतोय. जे चवीनुसार लागणारं मीठ टाकून झालेलं आहे. अजून वाटलंच तर एव्हरेस्टचा जो चिकन मटन मसाला असतो त्याच्यातला थोडासा ॲड करायचा. आणि आपण पेलाभर 3 पेले असं पाणी टाकलेलं आहे की ते अजून त्याच्यामध्ये मसाले मुरले पाहिजेत म्हणून हे आपण आतमध्ये पाणी टाकलेलं आहे. आता बघा त्याचा जो कड आलेला आहे, थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवलं तर ते सुद्धा की ते वास थोडा आतमध्ये मिरची पावडर किंवा मसाल्यांचे जे पण वास आहेत ते थोडे वजरीला लागले पाहिजेत म्हणून हे आपण आता ऑलमोस्ट हे सगळं आतमध्ये खेचून घेतलेलं आहे. तर आता बघा हे पूर्ण वरती मसाल्याचा बॉईल झालेल्याचा जो आता वरती बोंबरे येतात किती प्रॉपर आता झालेली आहे.
उलट्या जेवण नाही.
आणि आपण थोड्या वेळाने गॅस बंद करणार आहेत. आणि गॅस बंद केल्यानंतर थोडा वेळ आपण थंड करायला द्यायचं आहे.
100च्या वर.
आणि थंड झाल्यानंतर आपण आता बघा त्याच्यावरती कशा वाफा वगैरे निघतात, व्यवस्थित झालेली आहे, ड्राय झाली आहे थोडीशी.
सांगते काय, आज म्हणजे
आणि दुसऱ्या वेळेला आपण व्यवस्थित करायचा प्रयत्न करू, जी ग्रेव्ही टाईप असेल, एकदम पातळ चमचमीत लाल लाल असेल अशी.
साहेब आहे ना,
आता डिशमध्ये घेतलेली आहे आणि vajri bhakri, टोमॅटो, कांदा सगळा घेतला.
शेठ,
टेस्ट करून बघूया आपण.
मग त्यांना औषध दिला ना त्या डॉक्टरनी. त्यावरून आता बघूया.
आपण आता सुरुवातीला बघूया एक पीस खाऊन, जो की ड्राय आहे.
100. मग खायला द्यायला जेवण पण नाही ना त्याच्यामुळं भरपूर अशक्त.
वाव वाव, सुपर मित्रांनो, एकदम टेस्टी मस्त झालेली आहे वजरी आजची.
म्हणून टीचरला मेसेज टाकला होता सकाळी.